डेब्यू आहे तो ऑब्व्हियसली एक्साइटमेंट आहे. माझ्या आईनी, इनफॅक्ट मी आईला सांगितलं नव्हतं की ॲक्च्युली टीव्हीवर येतो आहे आज म्हणून प्रोमो. तिने एकदम सडनली पाहिलं टीव्ही बघताना, she was very pleasantly surprised. Navri Mile Hitlerla हे नावच असं वेगळं अतरंगी, शो पण अतरंगी आहे. स्टोरी आवडली मला आणि कॅरेक्टर आवडलं त्याचं. स्वॅग आहे, तो स्वॅग आणायचा होता त्या रोलमध्ये, तर तो जमला तो आणायला. आणि लकीली मेहनत जास्ती न घेता वन टेक ओकेमध्ये सगळं हसत खेळत ते निघून गेलं.
हॅलो, मी अदिती. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. नवरी मिळे हिटलरला ही नवी मालिका तुमच्या भेटीला येते आणि चित्रपटातून तुम्ही ज्या ॲक्टरला पाहिले आत्ता तोच ॲक्टर मालिका विश्वात पदार्पण करणार आहे, म्हणजेच raqesh bapat माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
खूप मजेत. Thank you for coming.
अगदी छान वाटतंय जो प्रोमो जो आता आऊट झालाय तो पाहून. तर आता मालिका विश्वात पदार्पण केलं, काय सांगशील?
डेब्यू आहे तो ऑब्व्हियसली एक्साइटमेंट आहे. कुठलीही गोष्ट नवीन करताना खूप एक्साइटमेंट येते. देवाचं नाव, गणपती बाप्पाचं नाव घेऊन पुढे जायचं हेच, आणि मेहनत खूप करायची. रोल चांगला आहे, टीम खूप चांगली आहे, तर एक्साइटमेंट खूप आहे करायला. आणि marathi म्हणजे मी marathi माणूस म्हटलं ते जाज्वल्य अभिमान असतो की काहीतरी एक मराठीत करायचं. आणि आईची खूप इच्छा होती, आईचा 75th birthday, तर तिला एक गिफ्ट म्हणून मी, तिला खूप इच्छा होती मी करावं एक मालिका, करावी एक मालिका. सो त्यामुळे ती इच्छा पण पूर्ण झालेली आहे. तर एक बकेट लिस्ट असते ती टिक झाली मोठी.
तर मालिकेची निवड कशी केलीस आणि कशाप्रकारे ती प्रक्रिया पार पडली?
ॲक्च्युली लाईफमध्ये मी काहीच निवड केली नाही, तर तू वर जो बसलाय तोच करतो सगळं निवड. एक प्लॅन असतं आयुष्याचं, मी त्या पद्धतीने जातो आणि I don't challenge that honestly speaking. ही इच्छा होती, आईची इच्छा जी असते ती पूर्ण होते शेवटी असं म्हणतात ते. आपल्या पण ही संधी आली आणि लोकं खूप चांगली होती. मला टीम खूप, मला वाटतं की कुठल्याही प्रोजेक्टमध्ये पॉझिटिव्ह टीम असणं आणि मेहनती टीम असणं खूप गरजेचं असतं, because एक ॲक्टर्स नाही घेऊन जाऊ शकत पुढे कुठलीही गोष्ट. सो ऑल the team की ज्यांनी लिहिली आहे कॉन्सेप्ट, क्रिएटिव्ज एक्झिक्यूट करतात ते सगळे technical team, channel, production house, सगळ्यांची मेहनत आहे. पण सगळेजण एवढे एका लेवलवर, पॉझिटिव्ह लेवलवर आहेत, ते मजा येते करायला. मग
तर नवरी मिळे हिटलरला हे नावच थोडं वेगळं आहे आणि हटके आहे. सो मालिकेला होकार कसा दिलास आणि कोणत्या पॉइंटने होकार दिलास की आता ही मालिका मला करावीशी वाटते?
स्टोरी आवडली मला आणि कॅरेक्टर आवडलं त्याचं. एक वेगळा शेड आहे त्याच्यामध्ये, जसा दिसतो तसा नसतो आपण म्हणतो ना, म्हणजे खूप वेगळ्या एक शेड्समध्ये तो गुंतला आहे आणि एक शिस्तबाज माणूस आहे तो, रूल बुकच्या प्रमाणे चालणार आहे. सो एक पेहलू त्याचा एक इंटरेस्टिंग आहे, त्याचे शेड्स, त्यामुळे काय ॲक्टरला वेगवेगळे शेड्स करायला आवडतात, त्यामुळे एकाच कॅरेक्टरमध्ये मला भिन्न शेड्स करायला मिळतात. तर ती एक संधी एक ॲक्टरसाठी मिळणं खूप भाग्यशाली असतात ते असे ॲक्टर ज्यांना मिळतात ते. तर मला ते मिळालं तर I am thankful की एक या स्टेज ऑफ लाईफमध्ये पण असं एक मला एक रोल मिळाला आहे.
प्रोमोमधून ही भूमिका स्ट्रेट फॉरवर्ड वाटतीये, तर या भूमिकेसाठी राकेशने काय वेगळी मेहनत घेतली आहे, काय सांगशील?
मी जसं म्हटलं की मेहनत फक्त एका ॲक्टरची नसते, सगळ्यांची असते. क्रिएटिव्ह टीम ज्यांनी हा रोल लिहिला आहे किंवा कन्सेप्च्युलाइज केला आहे, त्यांची मेहनत जास्ती असते. ॲक्टर येऊन एक्झिक्यूट करतो फक्त. तर त्यामुळे I believe की तुम्ही त्या क्रिएटिव्ह टीमवर अवलंबून राहून त्यांचा साथ घेऊन पुढे घेऊन आपण हे घडवतो character. So I think it's a team effort. म्हणून आता मी स्वतः एकटा मेहनत नाही करत, सगळेजण करतात मेहनत.
बरं, प्रोमो आउट झाला तेव्हा तू पण पाहिला असशील तो प्रोमो. याआधी चित्रपटांमध्ये काम केलं पण पहिल्यांदाच मालिका विश्वात पदार्पण केलं. प्रोमो पाहून तुला स्वतःला काय वाटलं आणि फॅमिलीच्या रिॲक्शन्स काय होत्या?
प्रोमो स्टायलिश वाटला मला एकदम. I like the look. ज्या पद्धतीने शूट केलं आहे, जे लोकेशन आम्ही यूज केलं आहे, कपडे जे आहेत, एक स्वॅग आहे, तो स्वॅग आणायचा होता त्या रोलमध्ये, तर तो जमला तो आणायला. आणि लकीली मेहनत जास्ती न घेता वन टेक ओकेमध्ये सगळं हसत खेळत ते निघून गेलं. तर ओव्हरऑल एक छान छान चांगली पॉझिटिव्ह फिलिंग आहे. एक वेगळा मला तरी थोडासा वेगळा वाटला की लोकांना पण थोडा वेगळा वाटला की एक वेगळ्या स्टाईलनी एक आलं आहे. म्युझिक पण, बॅकग्राऊंड म्युझिक, ते वोकल्स पण आहेत, ते जरा वेस्टर्न लिरिक्स आणि ते टिपिकल marathi त्याच्यात लिरिक्स आहेत. सो एक थोडं हटके असं वाटलं मला ॲक्च्युली म्हणता येईल असं.
बरं, चाहत्यांच्या रिॲक्शन्स काय आल्या, कमेंट्स वगैरे पाहिल्या असशील, काय सांगशील?
कमेंट्स तरी मला खूप चांगले आले आहेत. इनफॅक्ट मी माझ्या आईनी, इनफॅक्ट मी आईला सांगितलं नव्हतं की ॲक्च्युली टीव्हीवर येतो आहे आज म्हणून प्रोमो. तिने एकदम सडनली पाहिलं टीव्ही बघताना, she was very pleasantly surprised. आणि तिच्या मैत्रिणी, because she was a teacher, तर तिच्या कलिग्स वगैरे सगळ्यांनी मला बेस्ट विशेस वगैरे तिने मला फॉरवर्ड केले. तिला जे मेसेज आलेले ते बघून खूप मस्त वाटतं, मजा येते आणि चांगला रिस्पॉन्स आला. Overall I think people are liking it.
बरं, तुझ्यासोबत कोण ॲक्टर असणार आहे, तुला काही कल्पना आहे आणि काय सांगशील प्रेक्षकांना?
ते मला ॲक्च्युली तुम्हाला नेक्स्ट प्रोमो जेव्हा येईल तेव्हा कळेलच. एवढं सांगू शकतो की खूप खूपच चांगली ॲक्ट्रेस आहे आणि खूप ब्राईट फ्युचर आहे तिचं. एक वेगळा चेहरा घेऊन एक मराठीला मिळतो एवढं सांगू शकतो.
बरं, जाता जाता मालिकेविषयी प्रेक्षकांना काय सांगशील?
नवरी मिळे हिटलरला हे नावच असं वेगळं अतरंगी. शो पण अतरंगी आहे, तुम्ही बघाल तेव्हा कळेलच. खूप गोड शो आहे, फॅमिलीबरोबर बसून बघू शकता. आणि एक टीम एफर्ट एवढं छान कलरफुल येणार आहे समोर तुमच्यासमोर की ते मजा आहे तुम्हाला बघायला.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.